जय हिंद. मी डॉक्टर अविनाश शिंदे आणि तुम्ही बघत आहात माझं चॅनल straight drive. Straight ड्राईव्हच्या चॅनलमध्ये माझ्यातर्फे तुमचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, विधानसभा निवडणूक जी आहे तर ती आता नजीक येऊन ठेपलेली आहे. झारखंड विधानसभा असेल किंवा महाराष्ट्र विधानसभा असेल तर त्या विधानसभा निवडणुकांचे आता पडघम वाजू लागलेले आहेत. आता प्रचार जवळजवळ अंतिम टप्प्यात आहे. वीस तारखेला मतदान आणि तेवीस तारखेला त्या निवडणुकांचे निकाल लागलेले असतील, हे तुम्हाला सर्व माहिती आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार की महायुतीचं सरकार येणार, तर याच्याबद्दल उत्कंठा इतकी शिगेला पोचलेली आहे की वेगवेगळ्या क्षेत्रातले जे मान्यवर असतील तर ते आपले मतं जी आहेत तर ती आपली मांडत आहेत, व्यक्त होत आहेत. राजकारणामधले भाऊ तोरसेकर यांच्यासारखे धुरंधर असतील किंवा निखिल वागळे यांच्यासारखे पत्रकार असतील तर ते देखील या विषयावरती व्यक्त होताना आपल्याला दिसून येत आहेत. आणि एकंदरच राजकीय धुळवड ही अत्यंत जोरात गाजत आहे, महाराष्ट्रामध्ये असू दे किंवा झारखंडमध्ये असू दे. हरियाणामध्ये ज्या निवडणुका जर झाल्या, भाजप आणि काँग्रेसमध्ये त्याचा थेट सामना होता, तर ती निवडणूक भाजपनं जिंकल्यामुळं भाजपचा देखील आत्मविश्वास वाढलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकसभेला भाजपला चारी मुंड्या चीत केल्यामुळं लोकसभेच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल तर त्यांचा देखील आत्मविश्वास दुणावलेला आहेच. त्यामुळं कुणाचं सरकार येणार याच्याबद्दल काहीच आता सध्या मतं प्रदर्शन करता येत नाहीये. इतकी जी निवडणूक आहे तर ती चुरशीची होत आहे मित्रांनो, आणि प्रत्येकाची उत्कंठा जी आहे तर ती अत्यंत ताणली गेलेली आहे. त्याचं उत्तर आपल्याला तेवीस तारखेला मिळेलच. असो, विषय आपला तो नाही आहे. विषय आपला आहे ते म्हणजे महाविकास आघाडीला नुकताच सगळ्या उलेमांच्या संघटनेनं कसा पाठिंबा दिलाय, सर्व महाराष्ट्रातल्या मुस्लिम संघटनांनी कसा पाठिंबा दिलाय, मुस्लिम जे व्होटर्स आहेत, मुस्लिम जे मतदार आहेत तर ते किती एकवटलेत महाविकास आघाडीला मतदान करण्यासाठी आणि भाजप आणि शिवसेनेला पाडण्यासाठी किती आतुर आहेत, तर त्याची एक झलक आपल्याला बघायला मिळाली लोकसभा निवडणुकीमध्ये. लोकसभा निवडणुकीमध्ये उज्ज्वल निकम आणि वर्षाताई गायकवाड यांची जी लढत झाली मुंबई मतदारसंघामध्ये, तर त्या मतदारसंघामध्ये उज्ज्वल निकम हे पहिल्यापासूनच आघाडीवरती होते, परंतु मानखुर्द या मुस्लिम बहुल इलाक्यामध्ये ज्या पद्धतीनं मुस्लिम बांधवांनी मतदान केलं त्या पद्धतीनं ते पिछाडीवरती पडले आणि त्यांच्यावरतीच मताधिक्य वर्षाताई गायकवाड यांना मिळालं आणि वर्षाताई गायकवाड याची या विजयामध्ये त्यांची परिणती झालेली आहे. तेच उदाहरण आपल्याला देता येईल धुळे मतदारसंघामध्ये डॉक्टर भामरे आणि शोभाताई बच्छाव यांचं.
शोभाताई बच्छाव या धुळे विधान लोकसभा मतदारसंघामध्ये जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत तर त्या सहाच्या पैकी पाच मतदारसंघामध्ये पिछाडीवरती होत्या, परंतु शेवटचा जो मालेगाव मतदारसंघ आहे आणि तो मुस्लिम बहुल मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये शोभाताई बच्छाव यांनी अतिशय चांगली अशी आघाडी घेतली आणि ती आघाडी ज्या पाच विधानसभा मतदारसंघ आहेत, हिंदू बहुल मतदारसंघ आहेत, तर त्यांच्यावरती पुरून उरणारी ठरली आणि परिणामी शोभाताई बच्छाव या विजयी झाल्या. मित्रांनो, मला एक समीकरण असं मांडावं वाटतंय या ठिकाणी की तुम्ही मुस्लिमांच्यासाठी कितीही विकास करा, मुस्लिमांच्यासाठी कितीही रस्ते, कितीही वीज, कितीही पाणी याची सोय करा, मुस्लिम महिलांच्यासाठी तुम्ही लाडली बहिणा योजना राबवा, मुस्लिम महिलांच्यासाठी तुम्ही घरकुलची योजना राबवा, सिलेंडर सबसिडाइज्ड काहीही तुम्ही करा, परंतु मुस्लिम मनाने हे ठरवलेलं आहे आणि मुस्लिम लोकांनी हे ठरवलेलं आहे आणि त्यांनी तो एक निर्णयच घेतलेला आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये भाजपचे जे उमेदवार आहेत तर ते पाडायचे. माझ्या दृष्टिकोनातून ही जी शोकांतिका आहे लोकशाहीची तर ती आपल्याला बघावी लागत आहे या निमित्तानं. तर याच्यासारखं दुर्दैव आपल्या देशात नाही आहे. बेसिकली हे जे लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, कुठचंही मतदान असेल, अगदी नगरपालिका ग्रामपंचायतीपर्यंतच्या निवडणुका घ्या, त्याचे निकष काय असतात मित्रांनो? जो कोणी माझ्या दारामधलं गटर जे आहे तर त्याचा प्रश्न सोडवेल, जो कोणी माझ्या दारासमोरचा जो रस्ता आहे, माझ्या शहरातला जो रस्ता आहे तर तो चांगल्या रीतीनं करेल, रस्ते एकदम गुळगुळीत आणि चकाचक असतील, डांबरी रस्ते आणि सिमेंट रस्त्यांचं उत्तम असं कॉम्बिनेशन माझ्या सिटीमध्ये असेल तर त्याला आपण मतदान करतो ना. कोल्हापूर शहराचा विकास कसा होईल, कोल्हापूर शहराला थेट पाईपलाईन योजनेचा पुरवठा कसा काय होईल आणि सर्व नागरिकांना थेट पाईप योजनेचं जे पाणी आहे ते स्वच्छ आणि मुबलक प्रमाणामध्ये कसे मिळेल याच्याकडे प्रत्येक नागरिकाचा कटाक्ष असतो आणि त्या दृष्टिकोनातून जे लोक प्रयत्न करतात तर त्यांना नागरिकांचं मतदान पडतं आणि पडलं पाहिजे या मताचा मी आहे. परंतु हे जे समीकरण आहे तर ते अनाकलनीय आहे, अघटित आणि अनपेक्षित आहे की तुमच्यासाठी कितीही विकास करू दे, तुमच्यासाठी घरकुल योजना राबवली काय, तुमच्यासाठी विकास केला काय, त्याचं काहीच मॅटर तुम्हाला नाहीये आणि त्याची काहीही तुम्हाला फिकीर नाहीये. परंतु एखादे जे उमेदवार आहेत तर ते निवडून आणायचे, भले त्या उमेदवारांनी कितीही विकास नाही केला तरी चालेल, भले त्या उमेदवारांनी कितीही भ्रष्टाचार केला तरी चालेल, खून आणि मारामाऱ्या यांच्यासारख्या गुन्ह्यांनी ते उमेदवार लिप्त असले तरी पण चालतील, परंतु त्यांनाच मतदान करायचं कारण ते भाजपचे नाही. माझ्या दृष्टिकोनातून ही जी भूमिका घेतलेली आहे काही धर्मीयांनी तर ही खरोखर लोकशाहीची एक शोकांतिका आहे. महाविकास आघाडीला मतदान करताना त्यांनी काही सतरा मागण्या आपल्या माग मान्य कराव्यात अशी महाविकास आघाडीकडे त्यांनी मागणी केलेली आहे. त्या सतरा मागण्यांपैकी एक मागणी आत्ताच मी देवेंद्र फडणवीस साहेबांची एक मुलाखत बघितली तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की एक मागणी अशी आहे की दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस सालापर्यंत जे जे कोणी मुस्लिम असतील आणि जे जे कोणी जातीय दंगे, धार्मिक दंगे याच्या प्रकरणात आत गेले असतील, आत म्हणजे पोलीस ठाण्यामध्ये, तर पोलीस कस्टडीमध्ये त्यांचा समावेश असेल तर त्या सगळ्या मुस्लिमांची मुक्तता करावी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, बजरंग दल असेल किंवा तमाम हिंदुत्ववादी संघटना असतील याच्यावरती अंकुश लावावा, ही देखील मागणी त्यांनी मान्य केलेली आहे. मगाची मी आता सांगितलेली मागणी दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस ही देखील महाविकास आघाडी सरकारनं मान्य केलेली आहे. वक्फ बोर्डाविषयी काही हू की चू करायचं नाही, ही देखील मागणी जी आहे तर ती महाविकास आघाडीनं मान्य केलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या ज्या मागण्या आहेत तर त्याच्यामध्ये मला देशहिताची मागणी कुठं दिसत नाहीये. आणि हा सरळ सरळ ध्रुवीकरणाचा खेळ जो आहे तर तो देशाला दुसऱ्या फाळणीपर्यंत घेऊन जाणार आहे. उद्या हे मुस्लिम मतदार, आपली संख्या जी आहे तर ती नऊ टक्क्यांवरती आहे काही महाराष्ट्रातल्या मतदारसंघामध्ये, काही मतदारसंघामध्ये ती संख्या जी आहे तर ती पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान गेलेली आहे. तर या संख्याबळाच्या जीवावरती हे मुस्लिम मतदार काही पाहिजे ते त्या मागण्या करतायत, काही पाहिजे त्या मागण्या करताना त्यांनी त्यांना जनाची किंवा मनाची देखील फिकीर नाहीये. आणि फक्त आणि फक्त आपल्या समाजाचे जे तरुण आहेत, जे जाती दंगा करताना आत गेलेले आहेत, तर त्यांची मुक्तता व्हावी. एक प्रकारे दहशतवादी जे आहेत तर त्या दहशतवाद्यांना बॅकअप करणारा जो निर्णय आहे, बॅकअप करणारी जी मागणी आहे तर ते महाविकास आघाडीकडे करते. आणि महाविकास आघाडी करताना याच्यापेक्षा नवलाची गोष्ट म्हणजे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत, महाविकास आघाडीचे जे उद्धव ठाकरेंच्या सारखे, शरद पवारांच्या सारखे जे खंदे नेते आहेत, तर ते देखील घालेन लोटांगण वंदिन चरण डोळ्यानं पाहिन रूप तुझे अशी भूमिका घेऊन त्यांच्या मागण्या मान्य करताना दिसतात. म्हणजे जणू काही हिंदूंना या देशामध्ये कोणी वाली नाही, हिंदूंना या महाराष्ट्रामध्ये कोणी वाली नाही, हिंदूंना तर कोल्हापूरमध्ये कोणी वाली नाहीच आहे. कोल्हापूरमध्ये दसरा चौक जो समजला जातो, ऐतिहासिक समजला जातो, अशा ऐतिहासिक दसरा चौकामध्ये धर्मांध मुस्लिमांनी एका शाळेच्या बसवरती दगडफेक केली. त्या मुलाचा दोष काय होता? तर त्या मुलांनी छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणा दिल्या. त्या घोषणा इथे येऊन चालणार नाही, म्हणजे कोल्हापूर एका इस्लामिक कंट्री आहे का? तर अशा परिस्थितीमध्ये त्या धर्मांध मुसलमानांच्या वरती काय कारवाई झाली आणि सरकारनं तरी काय केलं त्यांच्यावरती कारवाई, आणि किती काँग्रेसचे जे नेते होते तर त्यांनी याच्या विरोधात आवाज उठवला. हे जे काँग्रेसचे नेते समजले जातात ना कोल्हापुरातले, ह्यांनी पूर्णपणे लाळेचाटूची भूमिका घेतली आणि त्यांनी पूर्णपणे अल्पसंख्याक समाजाचा अनुनय करणारी भूमिका घेतली आणि त्या बसवरती दगडफेक करणाऱ्या तरुणांचं एक प्रकारे समर्थन केलेलं आहे. विशाळगडावरती जात आहे काय महाविकास आघाडीचे उमेदवार, तिथं हिंदूंना अतिरेकी काय म्हणतात, म्हणजे अतिक्रमण राहे, अतिक्रमण करणारे जे आहेत तर ते फुलासारखे आल्हाद राहिले आणि त्या अतिक्रमण विरुद्धी जी भूमिका शिवभक्त घेत आहेत, तो शिवाजी महाराजांचा गड आहे विशाळगड, तिथं विशिष्ट धर्मियांचं आक्रमण असू दे, ते कुणाचंही आक्रमण असू दे, तर ते आक्रमण हे आक्रमण आहे, अतिक्रमण हे अतिक्रमण आहे, अतिक्रमण हे मुक्त झालं पाहिजे अशी भूमिका शिवभक्तांनी घेतलेली आहे. तर त्याच्या विरोधात तुम्ही अतिरेकी म्हणून त्यांची संभावना करताय, म्हणजे मुस्लिम अनुनय तुमचा जो आहे तर तो कुठच्या थराला गेलेला आहे याची परिणती आपल्याला या निमित्तानं बघायला मिळते. आणि हे सगळं जे आहे, हे जे त्यांनी काही चालवलंय ना, हे सगळं जे आहे तर ते तुमच्या विरोधात आहे मित्रांनो.
त्यांना जी आहे तर ती आपली ओळख आणि आपली एक प्रकारची शिक्कामोर्तब जी आहे तर ते त्यांना पाहिजे. या आठशे वर्षाचा जो मुस्लिम राज्यकर्त्यांचा इतिहास आहे हा तो त्यांना फक्त रिपीट करायचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी ह्या आपल्या मागण्या केलेल्या आहेत. आता एक मी बघितली बातमी, हडपसरमध्ये एस डी पी आयच्या उमेदवाराचं समर्थन एम I एमचा उमेदवार करतोय काय, आणि त्याच्या बदल्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील हे जे एम I एमचे उमेदवार आहेत त्यांना एस डी पी I पाठिंबा देते काय. एस डी पी I म्हणजे परवा दिवशी जी बंदी घातलेली ती संघटना आहे ना, P F I, Popular Front of India, he Islamic अतिरेक्यांची संघटना आहे ज्याच्यावरती केंद्र सरकारनं बंदी घातली, तर त्याचं राजकीय रूप म्हणजे एस डी पी I आहे, तर त्याला एम I एमनं सपोर्ट केलेला आहे, एम I एमच्या लोकांना ते लोक सपोर्ट करतायत, जेणेकरून मुस्लिम मतदानामध्ये फूट पडू नये. मुस्लिम मतदान कुठच्याही परिस्थितीमध्ये एक गठ्ठा अशा उमेदवाराला पडलं पाहिजे की जो उमेदवार बीजेपीचा पाडाव करू शकेल. त्यांच्या दृष्टिकोनातून टार्गेट एकच आहे, ते म्हणजे बीजेपीचा आणि महायुतीचा समूळ पाडाव. बीजेपी समवेत जे पक्ष गेलेले आहेत तर त्यांचा देखील समूळ पाडाव, त्यांचा देखील समूळ उच्छेद, आणि काँग्रेस आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये जे जे कोणी घटक पक्ष आहेत तर त्यांचा उदो उदो करायचा, त्याच्या बदल्यात आपल्या मागण्या मान्य करून घ्यायच्या, त्यांना इमोशनल ब्लॅकमेल करायचं, आमचं मतदान तुम्हाला मिळेल, मुस्लिम धर्मायांसाठी तुम्ही असं केलं पाहिजे, आणि काहीही अवास्तव मागण्या ज्या आहेत तर त्या त्यांनी पुढे केलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे महाविकास आघाडीचे जे कोणी नेते असतील तर त्यांनी त्या मागण्या ज्या आहेत तर त्या मान्य केलेल्या आहेत. अशा परिस्थितीतून हिंदूंनी काय बोध घ्यायचा, हिंदूंनी काय बोध घ्यायचा हे हिंदू ठरवतीलच, परंतु माझ्या मते हे जी सगळी जी प्रक्रिया आहे तर ती लोकशाहीसाठी पूर्णपणे मा-, मारक आहे. बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असणारी लोकशाही अजिबात नाही. People don't cast their votes, they vote for their caste असं बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेला म्हणायचे तर त्यावेळेला त्यांची संभावना केली जायची, परंतु ते जे बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते तर त्याचं प्रत्यंतर आता या निमित्तानं आपल्याला दिसतंय. तर त्यामुळं हा जो सगळा एकंदर प्रकार आहे तर तो देशाला यादवी युद्धाकडे जाणारा प्रकार मला वाटतोय आणि देशाला दुसऱ्या फाळणीकडे नेणारा प्रकार वाटतोय. ज्या पद्धतीनं मुस्लिम मुलेवांच्या संघटनांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा दिलाय आणि ज्या पद्धतीनं त्यांनी काही ज्या अवास्तव मागण्या आहेत तर त्या आपल्या पुढे केलेल्या आहेत आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी त्या मंजूर केलेल्या आहेत. हिंदूंना याची फळं भोगायला लागतील मित्रांनो, जर हिंदूंनी विचार करून मतदान केलं नाही, नाहीतर मतदानाच्या दिवशी कुठेतरी सुट्टीवर आहेत, इकडे तिकडे पन्हाळ्याला गेलेत, कुठं कोण गणपतीपुळ्याला जातोय, मी मतदान करणार नाही म्हणतोय, माझ्या एकट्याच्या मतानं काही फरक पडणार नाही असं म्हणतोय.
मी काय बदल घडवू शकत नाही असं तो म्हणतोय. एक प्रकारचा इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स हा आपल्या लोकांच्या मध्ये असतो. राजकारण ही भ्रष्टाचाराची बजबजपुरी आहे हे सर्वश्रुत आहेच. असं म्हटलं जातं की politics is the last refuge for the scoundrels. म्हणजे हे जे काही नालायक लोक आहेत तर त्यांच्यासाठी पॉलिटिक्स हा शेवटचा आधार आहे असं मराठी त्याचा त्या म्हणीचं भाषांतर आहे. परंतु मला असं या निमित्तानं म्हणायचं आहे की पॉलिटिक्सपासून अलिप्त ठेवणं आज हिंदू लोकांना शक्य नाही. ज्या पद्धतीनं मुस्लिम बांधव एक गठ्ठा होऊन मतदान करतायत त्या पद्धतीनं तुम्हाला करावं लागेल, अन्यथा तुम्ही स्वतःची कबर स्वतःच खणाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.